विधानसभा निवडणुकीत महायुतीने अभूतपूर्व विजय मिळवला आहे. महायुतीला तब्बल 220 पेक्षा जास्त जागांवर यश मिळालं, तर महाविकास आघाडीला अवघ्या 50 पर्यंतचा आकडा गाठता आला. महाविकास आघाडीतील तीनही घटक पक्षांना 29चा देखील आकडा गाठता आलेला नाही. त्यामुळे तीनही पक्षांपैकी एकही पक्ष विरोधी पक्षनेता पदासाठी पात्र ठरलेला नाही. त्यामुळे राज्यात विरोधी पक्षनेता पद असेल का नाही अशा शंका व्यक्त केली जात असताना राज्यातील सरकारने मनाचा मोठेपणा दाखवून विरोधी पक्षनेता पद द्यायला हवं अशी अपेक्षा व्यक्त करत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारवर टीका केली आहे. काँग्रेस पक्षाने 1980 मध्ये विरोधकांच्या कमी जागा असल्या तरी दिलदारपणा दाखवून लीड ऑफ अपोजिशन दाखवला होता. त्यामुळे आत्ताच्या सरकारनेही मनाचा मोठेपणा दाखवून राज्यात विरोधी पक्षनेता पद द्यायला हवं. मात्र यावर ते काय निर्णय घेतात हा त्यांचा प्रश्न आहे. सरकार स्थापन करायला 10 पेक्षा जास्त दिवस लागले याचे आश्चर्य वाटतं. सरकार स्थापनेला एवढा वेळ का लागला, जेव्हा की महाराष्ट्राने बहुमत दिलं आहे. सरकार स्थापन करायला एवढा उशीर लागणं हे दुर्दैव आहे. महाराष्ट्राच्या जनतेला स्थिर सरकार मिळायला हवं, असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या.